शिवसेनेचे उपविभाग प्रमुख सचिन सदाशिव भायजे यांच्या घरी ठाणे स्टेशन रोड येथे गेल्या वर्षापासून श्री स्थापना करण्यात येते सचिन भायजे यांच्या घरी पाच दिवसांचे गणपती पूजा अर्चा केली जाते यंदाच या गणेशोत्सवाचे दुसरे वर्ष आहे गेल्या वर्षी या गणेशोत्सवामध्ये गोकर्ण पर्वत बनवले होते तर या वर्षी अष्टविनायक देखावा बनवण्यात आला आहे हा देखावा गणेश मूर्ती इको फ्रेंडली स्वरूपात आहे सदर देखावा तयार करण्यासाठी न्यूजपेपर टिश्यू पेपर कार्ड पेपर यांचा वापर करण्यात आला आहे या वर्षीचा अष्टविनायक दर्शन देखावा तयार करण्यासाठी अष्टविनायक मूर्ती या अष्टविनायक दर्शन करून येताना प्रत्येक गणपती अष्टविनायक दर्शन देखावा हा ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात तयार करण्यात आला आहे सदर देखावा बनवण्यासाठी साधारण ते महिना लागला हा जानवी सचिन त्यांच्या मुलींची व सचिन भायजे यांची मदत झाली याविषयीची अधिक विस्तृत माहिती जान्हवी भायजे यांनी दिली तर सचिन भायजे यांनी सांगितलं की गणेश उत्सवाच्या पाच ते सहा दिवस घरामध्ये भक्तिमय आणि आनंदाचे वातावरण असते अतिथी देवभो या उत्तीप्रमाणे श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविक भक्तांचे आम्ही स्वागत करून सत्कार करून आदरातित्य कर तसेच तमाम नागरिकांना यावेळी सचिन भायजे यांनी व त्यांच्या परिवाराने गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या आहे शाकाहारी इन्वेंटरी जो आप यहां पे आ गे। तोड़ा गे। तोड़ा गे। नमस्कार माझं नाव जान्हवी सचिन भाईसे आमच्या घरी मागच्या वर्षीपासून गणपतीची स्थापना व्हायला लागली मागच्या वर्षी आम्ही गोवर्धन पर्वत बनवलेलं होतं यावर्षी अष्टविनायक दर्शन बनवलं आहे मी दरवर्षी जे डेकोरेशन करते हे आमच्याकडे इको फ्रेंडली असतं ह्याच्यामध्ये कुठेही थर्माकोलचा वगैरे उपयोग केला जात नाही फक्त न्यूजपेपर कार्ड पेपर, पेपर, पेपर ह्याच्यातूनच करते अष्टविनायकचं करण्याचं हे माझं खूप वर्षापासून चाललेलं पण मला अष्टविनायकच्या मूर्त्या कुठे मिळत नव्हत्या ह्या वर्षी आम्ही अष्टविनायक दर्शन केलं तर प्रत्येक ठिकाणावरून मी अष्टविनायकच्या गणपतीच्या मूर्त्या घेऊन आली आणि त्याच्यानंतर गेले एक ते दीड महिने झालं मी हळूहळू थोडं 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 डेकोरेशन करायला सुरुवात केली ते डेकोरेशन झाल्यानंतर लाईटचं आणि ऑडिओचं थोडंसं मला अडथळा आला होता पण अगदी बाप्पाच्या कृपेने माझं शेवटच्या दिवशी ते अगदी व्यवस्थित जसं मला करायचं होतं ते पूर्ण झालं त्यामध्ये माझ्या मुलींनी मला थोडीफार एडिटिंग करायला मदत केली माझ्या मिस्टरांनी मला सगळं हे जे अष्टविनायकचं हे जे बॅनर वगैरे आहे हे करून दिलं हे करून सगळं व्यवस्थित करण्याचा जितकं होऊ शकेल तितकं मी करण्याचा प्रयत्न केला आमच्याकडे गौरी गणपतीचं विसर्जन असतं पाच दिवस सहा दिवसाचं वगैरे आणि त्या दिवशी आमच्याकडे खूप म्हणजे पाच ते सहा दिवस खूप व्यवस्थित छान त्याचं वातावरण असतं सर्वांना सुखी सर्वांना सुखी ठेवा मुलीचं चा चांगलं व्यवस्थित होऊ द्या मुलगी लॉ करते तिचं सगळं व्यवस्थित होऊ दे सर्वप्रथम सर्व ठाणेकरांना आणि सर्व परिवाराला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि मी सर्व कुटुंबाला आणि त्याचबरोबर माझे जेवढं मित्रपरिवार आहे यांना उत्तम आरोग्य त्यांच्या कामधंद्यामध्ये त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश लाभो हीच माझी गणपतीच्या चरणी प्रार्थना उत्साह गणपती म्हटल्यानंतर गणपती आराध्य देव आहे ती येण्यापासून विसर्जनापर्यंत पाच ते सहा दिवस कसे जातात तेही कोणाला कळत नाही त्याच्यानंतर घरी येणारे वर्षभरातले पाहुणे त्यांचा आदरातीर्थ्य त्यांचा उडबस त्याच्यामध्ये कधी रात्री किती वाजतात हेही आम्हाला कळत नाही आणि खूप भक्तिपूर्ण आणि एक म्हणतात ना की गणपती बाप्पामय वातावरण पूर्ण घरामध्ये असतं